नाली बांधकामात ऐवजी मलम्याचा वापर नागरिकांचा आरोप मूल शहरातील आर्यक्ष मंदिर ते स्वामी विवेकानंद विद्यामंदिर शाळेपर्यंत व नालीचे बांधकाम करण्यात आले अद्यापही उर्वरित नालीचे बांधकाम सुरू आहे मात्र नाली आणि रोडच्यामध्ये ऐवजी नालीतील मलम्याचा वापर करण्यात आलेला आहे रोड आणि नालीच्यामध्ये रोड मोठे भगदाड पडल्याने तिथे पडण्याची भीती निर्माण झाली आहे रस्त्यावरून मोठी रहदारी सुरू असते शाळेचे विद्यार्थी याच रस्त्यावरून ये जा करतात मुरमाऐवजी मलम्याचा वापर केल्याने परिसरात दुर्गंधी होत असून निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे पावसाळा सुरू असल्याने तात्पुरती मलमा भरला असून पाऊस गेल्यानंतर मुरूम भरण्यात येईल अशी प्रतिक्रिया बांधकाम विभागाचे इंजिनियर जेणेकर यांनी मोबाईलवरून आमचे प्रतिनिधीशी बोलताना दिली आर्यवशक मंदिर ते आपलं स्वामी शाळा या रोड नालीचं बांधकाम सुरू आहे पण या बांधकामामध्ये बांधकाम ठीक आहे पण नाही का त्याच्यात जो रोडला उत्साह केलेला आहे तो भरणा त्यानं निष्कृष्ट दर्जेचा म्हणजे नालीतून उपसलेला मलम आणून त्याच्यामध्ये भरत आहे ते आम्हाला पाहिजेत नाही कारण हा रोड नियमितच दडणंचं साधन आहे आणि यामध्ये शाळेची मुलं वगैरे जातात चांगले गाड्या घोड्या सुरू राहतात पण तो मलमा आणून भरल्यामुळे तो काही जास्त वेळ तो टाकलेचा ता लायकीचा नाही आहे तो त्याच्यामध्ये मुरुम किंवा रेती किंवा भिशी वगैरे आणून टाकायला पाहिजेत पण त्यांनी नालीतला उसका केलेला निष्कुल्क दर्जेचा म मलमा भरत आहे तर आम्हाला हे योग्य नाही आहे तर हे चांगलं काम करण्यात हवे नाहीतर आम्ही ह्या काम बंद करू